तुम्ही पाहत आहात C S C Marathi. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी gas cylinder महागला. जाणून घ्या नवा दर काय आहे. आजपासून गॅस सिलेंडरच्या दरात बदल झाला आहे. संपूर्ण भारतात आता गॅस सिलेंडरचे नवे दर लागू झाले आहेत. मुंबईतही गॅस सिलेंडरचा दर बदललेला आहे. सविस्तर बातमी आपण पुढे पाहूया. एल पी जी सिलेंडरचे नवे दर आज जाहीर करण्यात आले आहेत. राजधानी दिल्लीपासून ते अहमदाबाद, पटना या मोठ्या शहरांपर्यंत L P G gas cylinder महागला आहे. एकोणीस किलो वजनाच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरमध्ये ही वाढ करण्यात आली आहे. दिल्लीमध्ये व्यावसायिक एल पी जी सिलेंडरचा दर हा एकोणचाळीस रुपयांनी वाढून तो सोळाशे एक्क्याण्णव पॉईंट पन्नास पैसे रुपयांवर पोहोचला आहे. अगोदर हा दर सोळाशे बावन्न पॉईंट पन्नास पैसे एवढा होता. गॅस सिलेंडरचे नवे दर नेमके काय आहेत? आजपासून म्हणजेच एक सप्टेंबरपासून एकोणीस किलो वजनाच्या L P G C cylinder L P G सिलेंडरवरती कोलकाता शहरात अठराशे दोन पॉईंट पन्नास पैसे रुपये दर झाला आहे. हा अगोदर दर सतराशे चौसष्ट पॉईंट पन्नास पैसे इतका होता. मुंबई शहरात हा व्यावसायिक गॅस सिलेंडर सोळाशे चव्वेचाळीस रुपये झाला आहे. अगोदर हा गॅस सिलेंडर सोळाशे पाच रुपये हा दर होता. चेन्नई शहरात व्यावसायिक गॅस सिलेंडर अठराशे पंचावन्न रुपये झाला आहे. ऑगस्ट महिन्यात हा दर अठराशे सतरा रुपये होता. इंडियन ऑइल या कंपनीच्या एल पी जीचा हा दर आहे. घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात बदल झाला आहे का? एक सप्टेंबरपासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात बदल झाले आहेत. घरगुती गॅस सिलेंडरचा दर बदललेला नाही. दिल्लीमध्ये चौदा पॉईंट दोन किलो वजनाच्या घरगुती L P G gas cylinder जुन्या दराप्रमाणे आठशे तीन रुपयांना मिळत आहे. कोलकाता शहरात हा गॅस आठशे एकोणतीस रुपयाला दिला जात आहे व मुंबईत हा गॅस सिलेंडर आठशे दोन पॉईंट पन्नास पैसे रुपयांना दिला जात आहे. चेन्नईमध्ये घरगुती गॅस सिलेंडरचा दर आठशे अठरा पॉईंट पन्नास रुपयांना मिळत आहे. ऑगस्ट महिन्यातही या गॅसची किंमत आठशे अठरा पॉईंट पन्नास रुपयेच होती. दरम्यान गेल्या वर्षी एक सप्टेंबर रोजी घरगुती एल पी जी सिलेंडरची किंमत नऊशे तीन रुपये होती. आता हा गॅस केवळ आठशे तीन रुपयांना मिळतोय.